बियाणे खतांचा काळाबाजार व लिंकिंगच्या प्रश्नावर शेतकऱ्यांची लुबाडणूक. पेरणी हंगामात मनसेची थेट कृषी केंद्र विक्रेत्यांच्या जिल्हा कार्यालयावर धडक. शेतकऱ्यांची तक्रार असल्यास संबंधित कृषी केंद्रावर मनसेचा खळखळ खटाक्याचा इशारा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न हा प्रामुख्याने खूप मोठ्या स्वरूपाचा असून आज सर्व शेतकरी बांधव आपल्या शेतीत पेरणी करण्यासाठी तडजोड करीत आहेत. वेळ पडल्यास शेतकरी बांधवांवर दुबार पेरणी करावी लागू शकते. अशा परिस्थितीत आपला पोशिंदा असलेला शेतकरी राजा आपल्याच काही कृषी केंद्र दुकानदारांकडून लुबाडल्या जाण्याची दाट शक्यता आहे. काही कृषी केंद्र चालक बियाण्यांचा तुटवडा भासवत आहेत, तसेच एजंटचा सुळसुळाट, बियाण्यांचा काळा बाजार, दुकानदारांची लिंकिंगसाठी जबरदस्ती यासह सर्वसामान्य शेतकऱ्यांना भेडसावणाऱ्या जीवनमरणाच्या विषयासंदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळाने थेट कृषी केंद्र विक्रेत्यांच्या जिल्हा कार्यालयावर धडक देत शेतकऱ्यांची होणारी फसवणूक त्वरित थांबवावी, अन्यथा मनसेची गाठ आहे असा सज्जड इशारा मनसेचे अनिल हमदापुरे, दिग्रस विधानसभेचे जिल्हा उपाध्यक्ष विकास पवार, यवतमाळ विधानसभेचे जिल्हा उपाध्यक्ष साजिद अब्दुल रहमान तसेच शेतकरी सेनेचे जिल्हाध्यक्ष गजानन पोटे यांनी नेतृत्वात गेलेल्या शिष्टमंडळाने कृषी केंद्र संचालकांना दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा यवतमाळकडे मोठ्या प्रमाणात कृषी केंद्र दुकानदार शेतकऱ्यांना त्यांना हवे असलेले बियाणे उपलब्ध असताना सुद्धा त्यांना सदर कंपनीचे बियाणे संपले असून इतर कंपनीचे बियाणे तुम्ही वापरा अशा प्रकारची जबरदस्ती करीत आहेत. वास्तविकतेत मात्र त्यांच्याकडे त्या कंपनीचा माल असताना सुद्धा ते ग्राहकांना कमी दर्जाचे बियाणे देऊन एक प्रकारे त्यांची फसवणूक करीत आहेत. शेतकऱ्यांना आवश्यक असलेले बियाणे काही दुकानदार आपल्या एजंट मार्फत शेतकऱ्यांना काळ्या बाजारात उपलब्ध करून देत आहेत. सोबतच शेतकरी बांधवांना खत खरेदी करताना मोठ्या प्रमाणात लिंकिंग म्हणजेच खतांसोबत PDM, potash, micronewton product घेण्यासाठी आग्रह होत आहे. अगोदरच आसमानी सुलतानी व सावकारी पाशामध्ये अडकलेल्या शेतकऱ्याची कृषी केंद्र दुकानदारांकडून अशा प्रकारची पिळवणूक सुरू असल्याचा आरोप याप्रसंगी अनिल हमदापूर यांनी केलाय. वास्तविकतेत आपल्या शेतजमिनीत पिकांसाठी आवश्यक असलेले 16 घटक असताना सुद्धा अशा प्रकारचे प्रोडक्ट शेतकऱ्यांच्या माथी मारून शेतकऱ्यांचा अनावश्यक खर्च वाढविला जात आहे. अशा कुठल्याच प्रकारे शासन निर्णय नसताना कुठल्याही ग्राहकाला करण्यात येणारी लिंकिंगची जबरदस्ती हा एक प्रकारचा ग्राहक हक्कानुसार गुन्हाच होय. जिल्ह्याच्या ग्रामीण भागातून नामांकित कंपनीची बियाणे ज्यादा दरात विक्री करण्याच्या तक्रारी मनसेला प्राप्त झालेल्या आहेत. मनसेच्या वतीने सर्व चिल्लर व ठोक कृषी केंद्र चालकांना मागणी करण्यात येत आहे की त्यांच्याकडील बियाणे व खतांची आवक जावक दुकानाच्या दर्शनीय भागात लावावी, जेणेकरून शेतकऱ्यांना संबंधित दुकानदाराकडे काय उपलब्ध आहे याची माहिती मिळेल व काळ्या बाजाराला कुठेतरी लगाम लागून शेतकरी व दुकानदार यांच्यातील पारदर्शकता वाढेल. याप्रसंगी विकास पवार यांनी नेर येथील घटनेचा उल्लेख करत पुन्हा अशा प्रकारच्या घटना घडल्यास मनसेच्या पद्धतीने बंदोबस्त करण्यात येईल असा इशारा दिलाय.
हा सर्व प्रकार गंभीर स्वरूपाचा असून या संदर्भात महाराष्ट्र नवनिर्माण सेना जिल्हा यवतमाळच्या वतीने विनंती वजा इशारा देण्यात येत आहे. वरीलपैकी कोणत्याही प्रकारच्या तक्रारी मनसेला जिल्ह्यात कोणत्याही दुकानदाराबाबत प्राप्त झाल्यास मनसे आपल्या पद्धतीने संबंधित दुकानदाराचा समाचार घेऊन त्याचा परवाना रद्द करण्यासाठी वेळ प्रसंगी खळखळ खट्यारची भूमिका घेऊन रस्त्यावर उतरेल. जो काही प्रकार घडेल त्याला सर्वस्वी संबंधित दुकानदार जबाबदार राहील. महाराष्ट्र नवनिर्माण सेना सदैव शेतकरी बांधवांच्या पाठीशी राहिली असून शेतकरी बांधवांसोबत असले प्रकार जर जिल्ह्यात घडत असतील तर चुकीला माफी नाही. सोबतच जिल्ह्यातील संबंधित कृषी केंद्र विरोधात त्याचा परवाना रद्द होईपर्यंत पाठपुरावा करून शेतकऱ्यांना न्याय देण्याची भूमिका मनसे घेईल. या प्रसंगी प्रामुख्याने मनसेचे अनिल हमदापुरे, विकास पवार जिल्हा उपाध्यक्ष मनसे, साजिद अब्दुल रहमान जिल्हा उपाध्यक्ष मनसे, गजानन पोटे शेतकरी सेना जिल्हाध्यक्ष यवतमाळ, लकी छांगाणी, गोपाल घोडमारे, आशिष सरुडकर, सौरभ अनसिंगकर यासह मनसेचे इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau reporter Ramu Bhoyar, Navswarajya news प्रतिनिधी, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.